भ्रष्टाचाराच्या छायेखाली नवी मुंबईतील तळोजा हादरला. अवैध धंद्याची जाळी पोलिसांच्या सावलीत बहरली. काय पोलीस माफियांच्या तालावर नाचतायत का? तळोजातील काळ्या कारस्थानांचा मोठा भांडाफोड फक्त आणि फक्त Manpa वृत्त 24 तासवर. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त 24 तास. आज आपण उघड करत आहोत तळोजात चालणाऱ्या steel rods, chemical, diesel, petrol, furnace oil आणि काळे ऑइल या चोरीच्या आणि अवैध धंद्याच्या मोठ्या रॅकेटचा. तळोजा MIDC परिसरात दिवसाढवळ्या हा धंदा सुरू असून स्थानिक पोलिसांच्या संरक्षणाखाली हे सर्व चालत असल्याचा गंभीर आरोप डॉक्टर, प्रोफेसर, संपादक, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. तळोजा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील नावाडे फाटा, सिडको, तळोजा फेज 2, विवेक हिंदुस्थानी आणि welcome hotel परिसर हे अवैध धंद्याचे प्रमुख अड्डे असल्याचे उघड झाले आहे. सेटिंगनुसार 24 तास चोरी आणि काळा बाजार सुरू असल्याचे पुरावे समोर आले आहेत. या टोळीत इम्तियाज ख्वाजा शेख, बक्कल खान, सरफराज हजरत, शमीम सुलेमानी, नसीम शेख, जलालुद्दीन यासारखे आरोपी सामील असून यापूर्वी मोक्का अंतर्गत शिक्षा भोगलेले हेच लोक पुन्हा अवैध धंद्यात सक्रिय असल्याचे स्पष्ट झाले आहे. 28 जून 2025 रोजी दाखल गुन्हा क्रमांक 0201/2025 मध्ये फक्त 2 अज्ञात व्यक्तीवरच कारवाई केली गेली, तर मुख्य आरोपींना जाणीवपूर्वक वगळण्याचा गंभीर संशय उपस्थित केला आहे. तक्रार करणाऱ्या नागरिकांची माहिती ही टोळीला स्वतः पोलीस पुरवतात असा धक्कादायक तक्रारी समोर आल्या आहेत. हे केवळ गोपनीयता भंग नसून गुन्हेगारांना थेट संरक्षण देण्याचा प्रकार आहे. याशिवाय बनावट चलनं, खोट्या GST बिले आणि ट्रेडिंग कंपन्यांच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांचा सरकारी महसूल लुटला जात असल्याचेही समोर आले आहे. तक्रारदार आणि नागरिकांनी राज्य व केंद्र सरकारला खालील मागण्या केल्या आहेत. सर्व अवैध धंद्याचे अड्डे कायमचे बंद करावेत. मुख्य आरोपींवर पुन्हा एकदा मोक्का अंतर्गत कठोर कारवाई व्हावी. भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून चौकशी व्हावी. तळोजातील या काळ्या कारस्थानांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड रोष उसळला आहे. पोलीस माफिया यांची ही युती संपवण्यासाठी कठोर कारवाई करणे आजच गरज आहे. Manpa वृत्त 24 तास आपल्याला याच प्रकरणातील प्रत्येक अपडेटसह जोडून ठेवेल. सत्य उघड करत राहू, अन्यायाविरोधात आवाज उठवत राहू, कारण हीच आहे लोकशाहीची खरी ताकद.